नमस्कार मंडळी, तर कसे आहात सर्व? नक्कीच मजेत असाल. तर तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. तर आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्त तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचंही नवं वर्ष असं छान आनंदात जाव हीच ईश्वराचरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर आज आहे गुढीपाडवा, त्यानिमित्त सकाळी छान असे रेडी झाले, गुढी वगैरे उभारून घेतली, देवपूजाही आवरली छान सकाळी. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर छान असं सिम्पल असं मेकअप केलं होतं, खूप जास्त काहीच नाही, जस्ट लिपस्टिक आणि व्हाईट टोन पावडर यूज करते, ते सिम्पल असं यूज केलं. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी करायला घ्यायची होती. त्याआधी ध्रुवला छान रेडी केलं, त्यालाही नवीन कपडे वगैरे घातले नववर्षाचे. छान आंघोळ वगैरे करून तोही मस्त खेळत होता. तर हे गावाकडनं काही चटणी मसाले आणले होते आणि चिंच वगैरे, तर तेच डब्यामध्ये काढून ठेवण्यासाठी बाहेर काढून ठेवले आणि स्वयंपाकाला लागले. तेवढ्यातच लाईट गेलेली, खूप गरम होतं, त्यामुळे गॅस वगैरे वरली बांधून घेतले. त्यानंतर छान अशी पुरीसाठी कणिक मळवली आणि ते मी बटाट्याची भाजी बनवली होती, त्यासोबत भजी, श्रीखंड हे आणणार होते आणि वरण भात असा मेनू होता छानसा. त्यानंतर स्वयंपाक आवरला, देवालाही नैवेद्य ठेवला आणि यांच्यासाठी मस्त ताट असं रेडी करून घेतलं होतं. खूप टेस्टी झालं होतं सगळं जेवण. त्यानंतर मग जेवण वगैरे करून दुपारी आराम केला आणि मग फ्रेश झाले आणि छान वेदांती आणि ध्रुवासाठी दूध तापायला ठेवलं, तोवर भांडे वगैरे लावून घेतले आणि मला मस्त
उठल्यानंतर
तर आत्ताच मी छान अशी कॉफी वगैरे बनवली, वेदांतीला दूध वगैरे दिलं आहे आणि ध्रुवही पाणी पित होता, त्यालाही पाणी दिलं मग प्यायला, सॉरी मागत होता. तर दिवसातनं मी त्याला 1 ते 1.5 लिटर असं पाणी देते. 1 लिटर तो आरामातच पितो, कारण की आता उन्हाळा असल्यामुळे बाळाला पाण्याची जास्त गरज असते शरीरामध्ये. आणि फ्रूट्स वगैरे हे तर द्यायलाच पाहिजे आपण, छान पालेभाज्या वगैरे हे पण, आणि आपल्याही डाएटमध्ये ते ॲड केलं तर खूपच छान. त्यानंतर मग मस्त कॉफी घेते मी आता. आणि संध्याकाळचा स्वयंपाकही करायचा होता, तर ध्रुवा आणि वेदांती इथे बाहेर खेळत होते. ती बाहेर गेली की त्यालाही बाहेर जायचं असतं, मग तोही खेळला खेळायला थोडा वेळ. मग मीही सोडलं, जास्त मी त्यांना सोडत नाही बाहेर वगैरे एकट्याला खेळायला, मी जवळ असेल तेव्हाच बाहेर खेळतात ते. त्यानंतर मग मस्त माझी कॉफी वगैरे मी घेते इथं. आणि संध्याकाळची दिवा वगैरे लावण्याची ही वेळ होत आली होती. तर ध्रुव खेळून झाला होता, मग बेडवर असं मस्त आराम करत होता तो.
खेळून.
आणि दिदीच्या इथे रबर घेऊन बसला होता आणि ती देत नाही, मग त्याने घेतले. मग त्याला तो वेगळा आनंद झाला होता की मी आता घेऊन बसलो इथे, काय माहिती त्याला काय आवडतात. आणि ते मला तो सांगत होता की मी घेतलेत रबर, कळत तर नाही बोलायला, पण खूप छान बडबड करत असतो.
असतो तो.
त्यानंतर मग मी दिवा वगैरे लावून घेत होते. तर संध्याकाळच्या वेळी ना खूप छान प्रसन्न वाटतं जर छान दिवा अगरबत्ती वगैरे लावले घरामध्ये तर. आणि मी ह्यासोबत रामरक्षा, हनुमान चालीसा, त्याचबरोबर संध्याकाळचे श्लोक वगैरे हे लावत असते. 6:30च्या नंतर तरी आमच्या घरामध्ये हे सगळं असतं. जास्त मग गाणे वगैरे असं काही नसतंच, ते मला हे जास्त आवडत नाही. आणि जेवढं देवाचं करेल तेवढं छान असतं आणि मुलांवरही चांगले संस्कार होतात त्याचे आणि त्यांनाही या गोष्टी कळतात आणि याची सवयही लागते त्यांना. आणि खूप छान आपल्यालाही फ्रेश वाटतं किती घरामध्ये ताणतणाव असला किंवा कुठल्याही गोष्टीचं काही असलं तरी जेव्हा आपण देवाची पूजा वगैरे करतो तर सगळ्या गोष्टी नाहीशा होतात आणि खूप जास्त फरक पडतो. मला तरी खूप चांगले अनुभव आलेत ह्या गोष्टींमुळे, त्यामुळं मी जस्ट शेअर करते हे आणि तुम्हीही करतच असाल हे, तर तुम्हीही नक्की करून बघा ह्या सगळ्या गोष्टी, तुम्हालाही छान वाटेल. आणि संध्याकाळच्या वेळी तरी केलंच पाहिजे. त्यानंतर मग ध्रुवाला इथं पाणी वगैरे दिलं होतं आणि घरामध्ये छान अशी अगरबत्ती वगैरे फिरवत असते मी. घरात खूप छान सेंट येतो आणि मलाही खूप जास्त आवडतं धूप अगरबत्ती लावायला. सध्या तरी मी बरेच दिवस झाले धूप वगैरे आणली नाही. मागच्या वेळी मी केंद्रातनं आणली होती दिवाळीला, जेव्हा मम्मीकडे गेले होते तेव्हा माझ्या भावाने वगैरे त्याने आणून दिली होती मला. त्यानंतर मग इथे देवाजवळ छान अशी देवपूजा वगैरे झाली होती संध्याकाळची. मग स्वयंपाक करायचा होता. तर त्याआधी ना इथे मी काय तेल पिशवी ठेवत असते उभा करून, तेल वगैरे काढून ठेवलं तुम्ही आता त्याचं.
जेणेकरून त्यातले तेल आपल्याला नंतर यूज करता येते. मग त्यानंतर ध्रुवासाठी छान अशी खिचडी बनवली होती ओट्सची, खूप टेस्टी लागते आणि त्यालाही खूप जास्त आवडते ती. मग तो असं बसला होता जेवायसाठी, गरम होतं त्यामुळे त्याला काही दिलं नाही मी लवकर खायला. मग नंतर त्याला भरवलं आणि छान असं खेळत होता तो दीदीसोबत.
त्यानंतर मीही जेवले.
आणि असं मी आजचा दिवस संपवला आणि आज पूर्ण दिवस साडीमध्ये घालवला मी, तर खूप छान वाटलं. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करून छान छान कमेंट करा.
Thank you for watching.